जय गजानन. भक्तगण हो, श्री Swami Samarth महाराज प्रगट दिनाच्या दिवशी श्री गजानन महाराज लीलास्थळ यात्रा या आमच्या उपक्रमाला एक वर्ष पूर्ण होत आहे. या लीलास्थळ यात्रेचे अजून काही भाग उर्वरित आहेत. त्याची संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत आली की ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. पण येत्या श्री Swami Samarth महाराज यांच्या प्रगट दिनानिमित्त आम्ही आपल्यासाठी श्री Datta Guru परिक्रमा हा नवीन उपक्रम घेऊन येत आहोत. या उपक्रमात श्री दत्तगुरूंचा कृपाप्रसाद असलेल्या भारतातील ठिकाणांची माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण श्री गजानन महाराज लीलास्थळ यात्रेच्या वेळी दिलेली साथ आणि उत्स्फूर्त प्रतिसाद याबद्दल धन्यवाद. अशीच साथ आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला श्री Datta Guru परिक्रमेच्या वेळी मिळेलच, हीच सदिच्छा. येत्या गुढीपाडव्यानिमित्त श्री गजानन महाराज लीलास्थळ यात्रेचे आलेले काही अनुभव आम्ही आपणापर्यंत पोहोचवित आहोत.
जय गजानन. या भागात आपण जाणून घेणार आहोत श्री वासुदेवानंद सरस्वती यांच्याबद्दल. श्री वासुदेवानंद सरस्वती यांचा जन्म कोकणातील कृष्णा नदीच्या काठी असलेल्या माणगाव येथे तेरा ऑगस्ट अठराशे चौपन्न साली झाला. ते अतिशय कर्मठ वृत्तीचे, संन्यस्त धर्माचे पुरस्कर्ते होते. कमरेला कौपीन आणि हातात दंडकमंडलू असा त्यांचा वेश असे. इसवी सन एकोणीसशे पाच शके अठराशे सत्तावीस मध्ये श्रीमद परमहंस परिव्राजक श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजे श्री Tembe Swami भ्रमण करीत करीत शेगावला आले. श्री वासुदेवानंद सरस्वती येण्याच्या आदल्या दिवशीच श्री गजानन महाराजांनी शिष्य बाळाभाऊ सांगितले की उद्या माझा बंधू श्री वासुदेवानंद सरस्वती मला भेटावयास येत आहे, त्याचा सत्कार आणि सन्मान करा. तो कर्मठ आहे, त्या कारणाने उद्या रस्त्यात कोठेही चिंध्या किंवा कचरा पडू देऊ नका. सर्व परिसर अगदी स्वच्छ ठेवा. त्याला रस्त्यात साधी चिंधी जरी पडलेली दिसली तरी तो कोपेल. श्री वासुदेवानंद सरस्वती म्हणजे जमदग्नीची दुसरी प्रतिमा आहे. तो कराडा ब्राह्मण आहे. तो जरी कर्मठ आणि क्रोधी असला तरी हे त्याचे वरवरचे रूप समजा. सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छतेचे सर्व नियम काटेकोरपणे पाळले गेले.
दुसऱ्या दिवशी सकाळीच श्री वासुदेवानंद सरस्वती मठामध्ये आले. महाराज आपल्या पलंगावर बसून हाताने टिचक्या वाजवीत होते. श्री वासुदेवानंद सरस्वती आले तेव्हा महाराजांनी टिचकी वाजवणे बंद केले. दोघांचीही दृष्टादृष्ट झाली आणि लगेचच श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी परत जाण्याची संमती मागितली. दोघांचीही दृष्टादृष्ट झाली. महाराजांनी काही न बोलता मानेनेच होकार दिला. श्री वासुदेवानंद सरस्वती निघून गेले. हा मौन भेट प्रसंग आणि त्याच्याही आदल्या दिवशीचा मराठवाड्यातील नावा येथील श्री रंगनाथ स्वामी महाराजांना भेटावयास आल्याचा प्रसंग सांकेतिक होता. त्या भेटींचे हे दोन्ही प्रसंग पाहून बाळाभाऊंना आश्चर्य वाटले. त्याविषयी सर्व काही जाणून घेण्याची जिज्ञासा त्यांच्या मनात उत्पन्न झाली. ते सद्गुरू श्री गजानन महाराजांना म्हणाले, सद्गुरुनाथा, माझ्या मनात जी शंका उत्पन्न झाली त्या शंकेचे कृपया निरसन करा. तुमच्या मार्गाहून संत श्री रंगनाथ स्वामी आणि श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी यांचा मार्ग भिन्न भिन्न असूनही ते दोघे तुमचे बंधू कसे? शिष्य बाळाभाऊंच्या जिज्ञासेला जाणून घेत महाराज म्हणाले, ईश्वराकडे जाण्याचे तीन मार्ग असतात, कर्म, भक्ती आणि योग. हे मार्ग बाह्य स्वरूपाने भिन्न भिन्न दिसत असले तरी ते शेवटी एकाच ईश्वरास जाऊन मिळतात. या तीन मार्गांचे बाह्य स्वरूप पाहूनच माणसाचे मन घोटाळते, साशंक होते. सोवळे ओवळे, संध्या स्नान, व्रत, उपोषण आणि अनुष्ठान ही कर्माची अंगे आहेत. हे कर्म मार्गाची अंगे जो निरालसपणे आचरतो तोच खरा कर्मठ ब्रह्मवेत्ता होय. या कर्ममार्गात कमी किंवा अधिक चालत नाही. येथे कमी किंवा जास्त झाल्यास हानी होते. कर्ममार्गाचे जे साध्य आहे ते हातून निसटते. कर्ममार्ग केवळ शारीरिक क्रियेतून करणे नव्हे, तर आपल्या दैनंदिन जीवनात आचार आणि विचारांच्या शुद्धतेचा अवलंब व्हावा हा त्यामागील उद्देश आहे. जीवन शिस्तमय आणि आदर्श कसे ठरेल याचा त्यामध्ये प्रामुख्याने अंतर्भाव असावा. मन, बुद्धी आणि चित्त यांच्या एकाग्रतेचा प्रयत्न त्यामध्ये झाला पाहिजे.
कर्ममार्गात साधक जितका एकरूप होईल तितक्याच झपाट्याने त्यात ईश्वरी चैतन्य परिलक्षित होईल. सर्वांगाने पवित्र होण्यासाठी व्रत अनुष्ठानांमध्ये कष्टावे लागते आणि खऱ्या स्वस्वरूपाची उपलब्धता अंकुरित होण्यासाठी कर्माच्या या मूलभूत सिद्धांतामध्ये स्वला खोलवर गाडून घ्यावे लागते. ध्येयासी आराध्यासी एकरूप व्हावे लागते. साधकाने आचरणात सदा तत्पर राहिले पाहिजे. उच्चार आणि आचरण यांचा समन्वय कसा साधता येईल याची खबरदारी घेतली पाहिजे. महाराज जे उणे अधिक सांगतात ते हेच आहे. महाराजांनी सांगितलेल्या भक्ती मार्गातील रहस्यावर विचार करूया. भक्ती मार्गात मन अतिशुद्ध पाहिजे. मनामध्ये किंचितही मलिनता नको. मनात मलिनता असल्यास साधकाला कसलीही प्राप्ती होत नाही. मनाच्या शुद्धतेतच भक्तीचे रहस्य लपलेले आहे. म्हणूनच दया, प्रेम, लीनता हे गुण अंगी बांधले गेले पाहिजेत. त्यात प्रेम असले पाहिजे. भगवंतास जाणून घेऊन मुखाने सतत त्याचे नामस्मरण केले पाहिजे. ही सर्व भक्तीची अंगे आहेत. अशा सर्व अंगासह जो भक्ती करतो त्यालाच श्रीहरी प्राप्त होतो. भक्ती मार्गाची सर दुसऱ्या कोणत्याही मार्गाला नाही. मात्र भक्ती मार्ग हा अगदी सोपा आणि सहज साध्य असा वाटला तरीही आचरणात आणण्यासाठी तो कर्माहूनही कठीण आहे. ईश्वर प्राप्तीचा तिसरा मार्ग म्हणजे योग. त्याबद्दल महाराज म्हणतात, कर्म आणि भक्ती या दोन्ही मार्गापेक्षा योग मार्गाचा पसारा जास्त प्रमाणातील आहे. पण हा पसारा बाहेरचा नाही, पिंडातीलच साहित्य घेऊन योग मार्ग साधला जातो. योग मार्गात प्रवेश करताना साधकाने प्रथम आसने, रेचक, कुंभक, इडा पिंगला यांचे भेद जाणणे जरुरीचे आहे. धौती, मुद्रा, त्राटक म्हणजे काय हे जाणले पाहिजे. कुंडलिनी आणि सुषुम्ना यांचे ज्ञान झाल्याशिवाय योग साधना करता येत नाही.
आसन एकाच स्थितीत हालचाल न करता स्थिर आणि ताठ बसणे म्हणजे आसन होय. आपले मन शरीरात मिसळलेले असल्याने जोपर्यंत शरीर स्थिर होत नाही तोपर्यंत मनही स्थिर होऊ शकणार नाही. शरीर स्थिर झाले की मनाची स्थिर होण्याची क्षमता वाढेल आणि मग खऱ्या अर्थाने योग सुरू होईल.
परंतु असे होत नाही. शरीर विद्रोह करतं, कुरापती काढते, मन चंचल असते, ते एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही. परंतु एकदा का आसन सिद्ध झाले की ते मनाला आपल्या ताब्यात घेते. मन जेथे स्थिर करावयाचे आहे तेथेच ते स्थिर होईल. आसन सिद्धतेने रज, तम आणि सत्व गुणांचा स्थूल अंश नाश पावतो आणि त्यामुळे मन आणि प्राण यांचा निग्रह करणे सोपे होते. प्राणायाम. प्राणाचे नियम म्हणजे प्राणायाम. प्राणायामात मुख्यतः तीन अंगे येतात, पूरक, कुंभक आणि रेचक. पूरक म्हणजे श्वास आत घेणे, कुंभक म्हणजे श्वास आत रोखणे आणि रेचक म्हणजे रोखलेला श्वास बाहेर सोडणे. महाराजांनी क्रम लावून या दोनच क्रियांचा अंतर्भाव केला आहे. प्राणायाम अनुभवी गुरूंकडून शिकणे महत्त्वाचे आहे. इडा, पिंगला आणि सुषुम्ना या तीन नाड्या आहेत. त्यामधील भेद जाणण्यासाठी धौती, मुद्रा आणि त्राटक या हठयोगांच्या प्रक्रियांचा अभ्यास करावा लागतो. या क्रियांमुळे शरीराची स्थूलता, कफ, मल आणि पित्त यापासून मुक्तता होते आणि प्राणायाम करणे सहज सुलभ होते. म्हणून महाराजांनी आपल्या मार्गात त्यांचा अवलंब केला आहे. येथे इडा पिंगलेचे भेद याचा अर्थ नाडी शोधन क्रिया होय. इडा म्हणजे चंद्रनाडी आणि पिंगला म्हणजे सूर्यनाडी. नाडी शुद्धीसाठी प्रथम चंद्रनाडीने श्वास आत घ्यावा आणि त्यास रोखून कुंभक करावा. त्यानंतर सूर्यनाडीद्वारे रोखलेला श्वास सोडावा. या प्रकारे इडा आणि पिंगला या नाड्यांद्वारे नित्य प्राणायाम केल्याने नाडी शुद्धी होते. धौती म्हणजे शुद्धी. यामध्ये बाह्य शुद्धी आणि अंतर्शुद्धी यांचा प्रामुख्याने विचार होतो. बाह्यशुद्धी म्हणजे स्नान करणे होय. आपण शरीराच्या बाह्यशुद्धीकडे जितके लक्ष देतो तितके अंतर्शुद्धीकडे मात्र देत नाही. आपण रोज आहार घेतो, त्यातील काही पदार्थांमुळे शरीरातून घाणेरडे झालेले असते, याचा आपण विचार करीत नाही. तेव्हा शरीराच्या आतील भागातील शुद्धीसाठी महाराजांनी धौती सांगितल्या आहे. त्या धौती जलधौती आणि वस्त्रधौती या नावाने ओळखल्या जातात.
जलधौती म्हणजे भरपूर पाणी पिऊन वमनाद्वारे त्यास बाहेर काढणे. वस्त्रधौती म्हणजे पोटात कपडा गिळून तो बाहेर काढणे. साधकाने या क्रिया शक्यतो अनुभवी गुरूंच्या सान्निध्यातच कराव्यात किंवा समजावून घ्याव्यात. अशा प्रकारच्या क्रिया हठयोगामध्येही आहेत. मुद्रा, आसन आणि प्राणायाम यामधील स्थितीस मुद्रा म्हणतात. मुद्रांद्वारे पंचक्लेश नष्ट होतात. यामध्ये प्रामुख्याने योग मुद्रा आणि ध्यान मुद्रा हे दोन प्रकार आहेत. योग मुद्रा तेवीस ते पंचवीस प्रकारच्या आहेत, तर ज्ञान मुद्रा आठ प्रकारच्या किंवा त्यापेक्षाही जास्त आहेत. त्राटक. त्राटक म्हणजे एखाद्या वस्तूवर दृष्टी स्थिर ठेवणे. त्राटकामुळे मन एकाग्र होण्यास मदत होते. याचे आंतरत्राटक आणि बाह्य त्राटक असे दोन प्रकार आहेत. आपल्यासाठी बाह्य त्राटकापेक्षा आंतरत्राटक अधिक महत्त्वाचे असते. डोळे उघडे ठेवून जे त्राटक केले जाते त्यांना बाह्य त्राटक आणि डोळे बंद करून जे त्राटक केले जाते त्यांना आंतरत्राटक म्हणतात. आंतरत्राटकाने आणि बाह्य त्राटकाने मन तुर्यावस्थेत नेण्यास मदत होते. आपणासाठी बाह्य त्राटक महत्त्वाचे ठरत नाही, कारण महाराजांनी सांगितलेले आहे की आपल्या योग मार्गात बाहेरचे काहीही नको, म्हणूनच आपल्यासाठी आंतरत्राटक अधिक महत्त्वाचे आहे. सद्गुरूंच्या मूर्तीच्या भ्रुकुटी मध्यावर ध्यान एकाग्र करणे म्हणजेच आंतरत्राटक होय. असे केल्याने मन लगेचच एकाग्र होते. कुंडलिनी आणि सुषुम्ना. डावीकडील नाडीस इडा, उजवीकडील नाडीस पिंगला आणि मेरुदंडातील मध्यभागास सुषुम्ना नाडी असे म्हणतात. मेरुदंडाच्या या पोकळीच्या पायथ्याशी एक चक्र आहे. या त्रिकोणाकृती चक्रात कुंडलिनी या नावाने ओळखली जाणारी प्राणशक्ती कुंडलात झोपलेली असते. तिने सुषुम्ना नाडीचा मार्ग रोखलेला आहे. या सुषुम्ना नाडीमध्ये प्रथम मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत विशुद्ध, आज्ञा आणि शेवटी सहस्त्रार अशी चक्रे आहेत. मुलाधार झोपलेली कुंडलिनी शक्ती सहस्त्रात कुंडलिनी शक्ती सहस्त्रारात जागृत करणे हेच नेमके या योगाचे उद्दिष्ट आहे. तेथे शिवतत्वाचे अस्तित्व आहे. त्याच्याशी शक्तीचा संयोग घडविणे म्हणजे मोक्ष.
अशा प्रकारे योगाच्या सर्व अंगांची माहिती करूनच तो साधता येतो. या तीनही मार्गांचे अंतिम फळ म्हणजे ज्ञानप्राप्ती. महाराज म्हणतात, ज्ञान प्रेमाधिष्ठित असावे. प्रेमभावाशिवाय केलेले कोणतेही कार्य व्यर्थ आणि क्षीण आहे. या तीनही मार्गात प्रेमाचे रक्षण केले पाहिजे. प्रत्येक मार्ग हा प्रेमपूर्वक केला गेला पाहिजे. कोणत्याही मार्गात प्रेमाशिवाय कोणतीही उपलब्धता होऊ शकणार नाही. काळा गोरा, उंच ठेंगणा, कुरूप सुंदर हे केवळ शरीराचे भेद असतात, परंतु त्याची बाधा आत्म्यास होत नाही. सर्वांमध्ये एकच ईश्वरी अंश म्हणजे आत्मा वास्तव्य करून आहे. शरीराचे भेद व्यावहारिक आहेत. तशीच या तीनही मार्गाची स्थिती आहे. त्यांचे बाह्य रूप जरी भिन्न भिन्न दिसत असले तरी त्यांचे मूळ कारण एकच, ते म्हणजे केवळ ईश्वर प्राप्ती हेच आहे. ज्याला जो मार्ग आवडेल त्याने तो आचरावा आणि मोक्षपद प्राप्त करावे. अशा प्रकारे शिष्य बाळाभाऊंच्या शंकेचे आणि जिज्ञासेचे समाधान करण्यासाठी महाराजांनी या तीनही मार्गातील रहस्य त्यांना सांगितले. बाळाभाऊंच्या जिज्ञासेमुळे हे रहस्य भक्तांना समजले. अशा प्रकारे महाराजांनी बाळाभाऊंना श्री वासुदेवानंद सरस्वती आणि संत श्री रंगनाथ स्वामी हे यांचे मार्ग भिन्न भिन्न असले तरी ते त्यांचे बंधू कसे हे समजावून सांगितले. सावंतवाडी संस्थानातील माणगाव या खेड्यात श्रावण वद्य पंचमी शके सतराशे शहात्तर या दिवशी वासुदेवानंद सरस्वती यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गणेश भट टेंबे आणि आईचे नाव रमाबाई. गणेश भट हे दत्तात्रेयांचे उपासक होते. गाणगापूरला दत्तोपासना आचरित असताना त्यांना तीव्र वैराग्य निर्माण झाले आणि त्यांनी संन्यास घेण्याचे ठरविले. पण दत्तदृष्टांतानुसार त्यांनी संन्यासाचा संकल्प सोडून देऊन गृहस्थाश्रमच आचरिला. वासुदेवानंद सरस्वती गणेश भटांच्या तपतेजाचे फलित होते. वासुदेवानंदांचे मूळ नाव वासुदेव होते. वेदोपनिषदे, पंचमहाकाव्ये आणि ज्योतिषशास्त्राचा व्यासंग अल्पवयात त्यांनी पूर्ण केला होता. शके सतराशे सत्त्याण्णव मध्ये वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगा झाला होता, परंतु तो अकालीच कालवश झाला. मंत्रसिद्धी, ज्योतिष आणि वैराग्यशील व्यक्तिमत्व यामुळे अगदी लहान वयापासून त्यांच्याभोवती साधुत्वाचे वलय पसरू लागले होते. त्यांच्या विरागी वृत्तीस त्यांच्या मातेचा खाष्ट स्वभाव कारणीभूत झाला. वयाच्या सव्वीस सत्तावीसाव्या वर्षी ते प्रथम नरसोबाच्या वाडीस आले. गोविंद स्वामी या महात्म्याच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दत्तोपासना केली. उपासनेच्या काळात त्यांना वेळोवेळी श्री दत्तात्रेयांचा साक्षात्कार झाला. प्रत्यक्ष दत्तगुरूंनी त्यांना एक अवधूताच्या रूपाने मध्यरात्री कृष्णातीरी मंत्रोपदेश दिला. वाडीहून माणगावी परत जाताना त्यांनी एक दत्तमूर्ती बरोबर नेली. त्या मूर्तीसाठी एक लहानसे मंदिर बांधून ते मंदिरात राहू लागले. ते स्वहस्ते स्वयंपाक करून एकटे राहत. सात वर्षे अशी साधना झाल्यावर दत्तात्रेयांच्या दृष्टांतानुसार पत्नीसह माणगाव सोडले. एक धोतर आणि एक लुगडे घेऊन त्यांनी भ्रमंती सुरू केली. घर सोडल्यानंतर दोन वर्षांनी शके अठराशे तेरा गंगाखेड येथे त्यांच्या पत्नीचे देहावसान झाले. पत्नी गेल्याच्या तेराव्या दिवशी त्यांनी संन्यास दीक्षा स्वीकारली आणि श्री वासुदेवानंद सरस्वती हे नाव धारण केले. संन्यास ग्रहणानंतर त्यांनी भारत भ्रमण केले. त्यांनी अनेक ठिकाणी दत्तमूर्तीची स्थापना केली. दत्तोपासनेचा प्रचार केला. माणगाव, वाडी, ब्रह्मावर्त आणि गरुडेश्वर या ठिकाणी त्यांच्या जीवनाचा बराच मोठा काल व्यतीत झाला. गरुडेश्वरी असताना आषाढ शुक्ल प्रतिपदा शके अठराशे छत्तीस या दिवशी रात्री श्री दत्तात्रेयासमोर उत्तराभिमुख अवस्थेत त्यांनी निजानंदी गमन केले. गरुडेश्वराला त्यांचे समाधी मंदिर आणि दत्त मंदिर बांधले आहे.
भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील.
आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.